नमस्कार. कुंभ राशीचं न बोललेलं सत्य. कुंभ राशीचं आयुष्यावरून पाहिलं तर शांत, विचारशील आणि थोडं अलिप्त वाटतं. पण आतून या लोकांच्या मनात सतत एक वादळ चालू असतं. समाज, कुटुंब, नाती आणि स्वतःची ओळख या सगळ्यांमध्ये अडकलेली ही रास आयुष्यभर एक प्रश्न स्वतःला विचारत असते, मी वेगळा का आहे? हा video भविष्य सांगण्यासाठी नाही, तर कुंभ राशीचं आयुष्य उलगडण्यासाठी आहे. शेवटपर्यंत ऐका, कारण अनेकांना स्वतःचं आयुष्य यात दिसेल. भाग 1. कुंभ राशीचा जन्मस्वभाव, समाजापेक्षा पुढे विचार करणारी रास. कुंभ राशीचा जन्मस्वभाव समजून घ्यायचा असेल तर सर्वप्रथम हे लक्षात घ्यावं लागेल की ही रास काळाच्या पुढे चालणारी आहे. कुंभ व्यक्ती नेहमीच वेगळा विचार करते, वेगळं पाहते आणि वेगळं जगते. समाज जिथे थांबतो तिथून कुंभ राशीचा विचार सुरू होतो. त्यामुळेच या लोकांना लहानपणापासूनच वेगळा, अडाणी, जास्त शहाणा किंवा बंडखोर अशी लेबलं दिली जातात. कुंभ राशीचे लोक भावनिक नसतात असं समजलं जातं, पण सत्य हे आहे की ते भावना आत खोल दडवून ठेवतात. भावना व्यक्त केल्या की त्यांचा गैरफायदा घेतला जाईल ही भीती त्यांच्या मनात असते. म्हणूनच ते स्वतःला बौद्धिक, तर्कशुद्ध आणि अलिप्त दाखवतात. पण जेव्हा कोणी खरंच समजून घेतं तेव्हा कुंभ राशीची निष्ठा आणि प्रामाणिकपणा अमर्याद असतो. स्वातंत्र्य हा कुंभ राशीचा श्वास आहे. कुणीही बंधन घातलं तर ही रास आतून तुटते. नातं, नोकरी, कुटुंब कुठेही गुदमरल्यासारखं वाटलं की कुंभ व्यक्ती शांतपणे मागे हटते. भांडत नाही, आरडाओरडा करत नाही, पण एकदा मनातून दूर गेली की परत येणं कठीण होतं. ही रास भविष्याचा विचार करते. समाजासाठी काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी बदल घडवायचा ही ओढ त्यांच्या रक्तात असते. म्हणूनच कुंभ राशीचा जन्मस्वभाव अनेकांना न कळणारा पण काळानुसार सिद्ध होणारा असतो. भाग 2. लहानपणापासून सुरू झालेला संघर्ष, न समजलं जाण्याची वेदना. कुंभ राशीचा संघर्ष फार लवकर सुरू होतो. लहानपणीच हे मूल इतरांपेक्षा वेगळे प्रश्न विचारतं. असं का, तसं का नाही, असे प्रश्न विचारणं त्यांचा स्वभाव असतो. पण दुर्दैवाने या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी त्यांना गप्प बसायला सांगितलं जातं. इथूनच कुंभ राशीच्या मनात पहिली जखम तयार होते, माझा विचार करणं चूक आहे का? शाळेत कुंभ मुलं हुशार असतात, पण अभ्यासापेक्षा कल्पनाशक्ती जास्त असते. शिक्षकांना अपेक्षित उत्तर न देता वेगळं उत्तर दिलं की त्यांना चुकीचं ठरवलं जातं. हळूहळू आत्मविश्वास ढासळतो. घरातही तुलना सुरू होते, तो बघ किती साधा आहे, तू असं वेगळं का वागतोस? या सगळ्यात कुंभ व्यक्ती स्वतःच रमायला लागते. मित्र कमी, पण विचार खोल. एकाकीपणा वाढतो, पण त्याचबरोबर निरीक्षणशक्ती तीव्र होते. लोकांना समजून घेण्याची, त्यांच्या मनात डोकावण्याची सवय लागते. बाहेरून शांत दिसणारी ही व्यक्ती आतून मात्र सतत झुंज देत असते. हा संघर्ष त्यांना कमकुवत करत नाही, तर हळूहळू घडवत जातो. कारण कुंभ राशीला जेव्हा कोणी समजून घेत नाही तेव्हा ती स्वतःचा स्वतःची गुरु बनते आणि हाच संघर्ष पुढे आयुष्यात त्यांची सर्वात मोठी ताकद ठरतो. भाग 3. नातेसंबंधात कुंभ राशीचा त्रास, प्रेम असूनही अंतर. कुंभ राशी नातेसंबंधात सर्वात जास्त गैरसमजाला सामोरी जाते, कारण ही रास प्रेम व्यक्त करण्याच्या पारंपरिक चौकटीत बसत नाही. रोज बोलणं, सतत भावना व्यक्त करणं, अपेक्षा लादणं हे सगळं कुंभ राशीला जड वाटतं. पण याचा अर्थ असा नाही की ती प्रेम करत नाही. कुंभ व्यक्ती समोरच्याला पूर्ण स्वातंत्र्य देते, पण त्याचवेळी तिलाही तेच स्वातंत्र्य हवं असतं. इथूनच नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो. जोडीदाराला वाटतं, हे मला वेळ देत नाहीत, हे भावनिक नाहीत. प्रत्यक्षात कुंभ राशीचं प्रेम शब्दांत नसून कृतीत असतं. या राशीचा मोठा त्रास म्हणजे भावना उघड न करणं, दुखावलं गेलं तरी गप बसणं, अपेक्षा असतानाही न सांगणं आणि मग हळूहळू दूर जाणं. एकदा मनातून तुटलं की परत जुळणं कठीण होतं. नातेसंबंधात कुंभ राशीला समजून घेणारा जोडीदार मिळाला तर ती आयुष्यभर साथ देते. पण गैरसमज, दबाव आणि नियंत्रण यामुळे या राशीची अनेक नाती अपूर्ण राहतात. हा त्रास दिसत नाही, पण आतून खोल जखम करून जातो. भाग 4. कुटुंब, जबाबदाऱ्या आणि ओझं, न बोललेली कुर्बानी. कुंभ राशी कुटुंबासाठी खूप काही करते, पण त्याची जाहिरात करत नाही. ही रास कर्तव्य शांतपणे निभावते. आर्थिक मदत, मानसिक आधार, संकटात उभं राहणं सगळं करते, पण त्याबद्दल बोलत नाही. त्यामुळे अनेकदा कुटुंबालाच त्यांच्या योगदानाची जाणीव राहत नाही. याचं ओझं कुंभ राशीच्या मनावर हळूहळू साचत जातं. मी सगळं करतो, तरीही मला समजून का घेतलं जात नाही, हा प्रश्न त्यांना आतून पोखरत राहतो. कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःचं आयुष्य बाजूला पडतं. कुंभ राशीला भावनिक आधाराची गरज असते, पण ती मागत नाही. उलट ती स्वतःच मजबूत असल्याचं दाखवते. पण प्रत्येक वेळी मजबूत राहणं शक्य नसतं. इथूनच थकवा, नैराश्य आणि दुरावा निर्माण होतो. तरीसुद्धा कुटुंबासाठी उभं राहणं कुंभ राशी सोडत नाही. ही त्यांची कमतरता नाही, तर त्यांच्या स्वभावातील एक न बोललेली महानता आहे. भाग 5. करिअर आणि पैसा, वेगळा मार्ग, उशिरा यश. कुंभ राशीचं करिअर पारंपरिक चौकटीत बसत नाही. ही रास नेहमी वेगळा मार्ग निवडते. टेक्नॉलॉजी, संशोधन, समाजकार्य, लेखन, अध्यात्म, नवकल्पना या क्षेत्रांत कुंभ राशी चमकते. पण सुरुवातीला या मार्गावर संघर्ष जास्त असतो. समाजाला लगेच यश दिसायला हवं असतं, पण कुंभ राशीचं यश उशिरा येतं, मात्र टिकाऊ असतं. आर्थिक अस्थिरता, नोकरी बदल, टीका हे सगळं सहन करावं लागतं. अनेकदा कुटुंबाकडूनही दबाव येतो, सरळ नोकरी कर, जोखीम घेऊ नको.
पण कुंभ राशी मनात ठरवलं तर मागे हटत नाही. पैसा हा त्यांच्यासाठी साधन आहे, ध्येय नाही. म्हणूनच उशिरा का होईना, पण जेव्हा यश मिळतं तेव्हा ते समाजासाठी काहीतरी बदल घडवणार असतं. भाग 6. लोक कुंभ राशीला चुकीचं का समजतात? वेगळेपणाची किंमत. कुंभ राशी सगळ्यांसारखी वागत नाही. ती नियमांना प्रश्न विचारते, परंपरेला आव्हान देते. त्यामुळे समाजाला ही रास धोकादायक वाटते. लोकांना जे समजत नाही त्याला ते चुकीचं ठरवतात. कुंभ व्यक्ती कमी बोलते पण खोल विचार करते, त्यामुळे ती अहंकारी वाटते. भावना लगेच व्यक्त न केल्यामुळे ती थंड वाटते. पण हे सगळं बाह्य रूप आहे. आतून कुंभ राशी फार संवेदनशील असते. लोकांना सोपं उत्तर हवं असतं, पण कुंभ राशी प्रश्न वाढवते. म्हणूनच गैरसमज वाढतात. पण काळ जसजसा पुढे जातो तसं तसं लक्षात येतं की कुंभ राशीचा विचार चुकीचा नव्हता, तो फक्त वेळेच्या आधीचा होता. भाग 7. कुंभ राशीचा काळ कसा बदलतोय? संघर्षातून स्थैर्याकडे. आता कुंभ राशीचा काळ हळूहळू बदलतो आहे. शनीचा प्रभाव या राशीला शिस्त, संयम आणि स्थैर्य देत आहे. जे लोक आयुष्यभर दुर्लक्षित होते त्यांना आता ओळख मिळू लागेल. हा बदल अचानक नाही, पण खोलवर परिणाम करणारा आहे. करिअरमध्ये स्थिरता, नातेसंबंधात स्पष्टता आणि स्वतःबद्दल आत्मविश्वास वाढेल. जुन्या जखमा भरून निघतील. हा काळ कुंभ राशीला सांगतो, आता स्वतःला कमी लेखायचं नाही. तुमचा मार्ग वेगळा आहे, पण चुकीचा नाही. सातत्य ठेवलं तर यश नक्की मिळेल. भाग 8. कुंभ राशीसाठी उपाय. मन आणि कर्म शुद्ध करण्याचे मार्ग. कुंभ राशीसाठी उपाय हे केवळ ग्रह शांत करण्यासाठी नाहीत, तर मन स्थिर करण्यासाठी आहेत. दर शनिवारी शनी मंत्राचा जप केल्यास मनातील अस्थिरता कमी होते. गरजू लोकांना मदत करा, विशेषतः शिक्षणासाठी. निळा रंग, लोखंडाशी संबंधित वस्तू वापरणं शुभ ठरतं. ध्यान, लेखन आणि एकटेपणात वेळ घालवणं कुंभ राशीसाठी फार उपयोगी ठरतं. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे भावना व्यक्त करायला शिका. मदत मागणं कमजोरी नाही हे समजून घ्या. भाग 9. कुंभ राशीच्या चुका, सावधानता आणि आत्मपरीक्षण. कुंभ राशीची सगळ्यात मोठी चूक म्हणजे सगळं स्वतःच्या मनात ठेवणं, मदत न मागणं, भावना न बोलणं आणि एकट्याने सगळं सहन करणं हे हळूहळू वेदनेत बदलतं. दुसरी चूक म्हणजे सगळ्यांकडून स्वतःसारखी समज अपेक्षित ठेवणं. प्रत्येकजण वेगळा असतो हे स्वीकारणं गरजेचं आहे. जर या चुका वेळेत ओळखल्या तर कुंभ राशीचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलू शकतं. भाग 10. येणारा सुवर्णकाळ कुंभ राशीसाठी संदेश. हा काळ तुम्हाला स्वतःची ओळख देणारा आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच तुमचं उदाहरण देतील. शांत रहा, सातत्य ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण कुंभ राशीचा विजय हा आवाजात नाही तर इतिहासात लिहिला जाणार आहे. जर तुम्हीही सिंह राशीचे असाल तर आजपासून शनी देवाचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे.
कमेंटमध्ये ओम शनैश्चराय नमः लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.